आपल्या स्वयंपाकघरातील दहा महत्त्वाचे मसाले आणि त्याचे औषधी गुणधर्म. आपल्या स्वयंपाकघरातील मसाले केवळ जेवणाची चव वाढवत नाहीत, तर ते अनेक औषधी गुणधर्मांनाही परिपूर्ण आहेत. जसे की हळद, आले, जिरे, मेथी, दालचिनी, लवंग, धने आणि काळी मिरी यासारख्या मसाल्यांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे ते विविध आजारावर उपचार करण्यासाठी आपल्याला फार उपयुक्त ठरतात. तर पाहूया स्वयंपाकघरातील काही महत्त्वाचे मसाले आणि त्याचे फायदे. तर नंबर एक, हळद. हळद अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. हळदीमध्ये दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. तसेच हळदीचे पाणी नियमित प्यायल्याने पचनक्रिया सुधारते. हळद जखमेवर लावल्यास रक्तस्राव थांबतो आणि जखम लवकर भरून येते. तसेच घशाला संसर्ग झाला असेल तर दुधात हळद घालून प्यायल्याने घशाला पूर्णपणे फायदा मिळतो. नंबर दोन, जिरे. जिरे हे एक सामान्यपणे वापरले जाणारे मसाले आहेत, ज्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जिरे खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, ज्यामुळे अपचन, गॅस, बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांपासून आपल्याला कायमचा आराम मिळतो. तसेच जिरेचे पाणी पिल्याने वजन कमी करण्याससुद्धा मदत होते. जिरे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. तसेच जिऱ्यांचा उपयोग सर्दी, खोकला, डोकेदुखी आणि इतर अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. तसेच जिरे नियमितपणे भाजून खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि भूक वाढते. नंबर तीन, धने. धने एक महत्त्वाचे मसाले आहे, जे भारतीय जेवणात मोठ्या प्रमाणात वापरले जाते. धने पाण्यात उकळून हे पाणी प्यायल्याने पोटदुखी कमी होते. तसेच धने ॲसिडिटीची समस्या कमी करण्याससुद्धा मदत करतात. धने भिजवून ते पाणी प्यायल्याने पोट फुगणे आणि गॅसेसचा त्राससुद्धा कमी होतो. नंबर पाच, मेथी. मेथी ही रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते आणि मेथीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने बद्धकोष्ठतेची समस्या कमी करण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी देखील मदत करते. तसेच मेथी सांधेदुखी आणि कंबरदुखी यासारख्या समस्यांसाठी तर चांगला रामबाण उपाय आहे. ज्या महिला स्तनपान करत आहेत त्यासाठी तर मेथी खूपच फायदेशीर आहे, कारण ती दूध वाढवण्यासाठी मदत करते. तसेच मेथीमध्ये हृदयविकारापासून संरक्षण करण्याचे गुणधर्म आहेत, त्यामुळे हृदयविकार आणि हार्ट ब्लॉकेज यासारख्या समस्यांपासून दूर राहण्यास मदत होते. त्यासाठी दररोज एक चमचा मेथीचे सेवन आवश्यक करावे. नंबर सहा, दालचिनी. चिमूटभर दालचिनीची पूड पाण्यात उकळून त्यात चिमूटभर मिरीपूड आणि मध टाकून घेतले असता जुनाट सर्दी, सुजलेला घसा आणि मलेरिया कमी होतो. जर सतत डोके दुखत असेल तर दालचिनी पाण्यात वाटून लेप लावावा, याने डोकेदुखी त्वरित थांबते. मुखदुर्गंधी तसेच दातांच्या औषधांमध्ये सुद्धा दालचिनीचा वापर हमखास करतात. तसेच दालचिनी पाण्यात उकळून हे पाणी प्यायल्याने मासिक पाळीच्या वेदना आणि अनियमितता कमी होण्यास मदत होते. त्यामुळे मासिक पाळीमध्ये दालचिनीचे पाणी जरूर प्यावे.
नंबर सात, लवंग. लवंगाचा काढा मध घालून पिल्याने सर्दी खोकल्यास आराम मिळतो. लवंगांमध्ये वेदनाशामक गुणधर्म असतात, ज्यामुळे दातांच्या दुखण्यावर त्वरित आराम मिळतो. लवंग ही रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. लवंग रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास सुद्धा फार उपयुक्त आहे. तर लवंगाचे काही तुकडे चावून खाल्ल्यास श्वासाची दुर्गंधी कमी होते, उलटीचा त्रास देखील कमी होतो. त्यासाठी लवंग कुटून त्याचे चूर्ण करावे व ते मधासोबत सेवन करावे, याचा आपल्याला खूपच फायदा होणार आहे. नंबर आठ, हिंग. हिंग पचनक्रियेस मदत करते आणि गॅसेस, अपचन, पोटदुखी यासारख्या अनेक समस्यांपासून आपल्याला आराम मिळवण्यासाठी फार उपयुक्त आहे. हिंगांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास देखील मदत होते. रक्तदाबाच्या रुग्णांना देखील हिंगाचे सेवन फायदेशीर ठरू शकते. तर रिकाम्या पोटी हिंगाचे पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. जर तुमचे वजन सतत वाढलेले असेल तर दररोज सकाळी हिंगाचे पाणी प्यावे, यामुळे देखील तुमचे वजन कमी होण्यास नक्कीच मदत होते. नंबर नऊ, वेलची. वेलची श्वासाची दुर्गंधी तर दूर करतेच, शिवाय पचनासाठी देखील खूप चांगली असते. वेलचीमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्वे असल्याने ती रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास देखील मदत करते. वेलची शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते, त्यामुळे शरीर डिटॉक्स होते. नंबर दहा, लसूण. दररोजच्या आहारात लसणाचा वापर तर जरूर आवश्यक केलाच पाहिजे. दररोज निदान दोन लसणाच्या पाकळ्या तर खाल्ल्याच पाहिजेत. लसूण हानिकारक कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून हृदयरोगापासून संरक्षण करते. लसूण हे हाय ब्लड प्रेशर कमी करण्यास मदत करते. तसेच लसणामध्ये vitamin C, B six, manganese आणि सेलेनियम असल्याने रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवते. लसूण पचनक्रिया सुधारण्यास मदत करते आणि आपल्या आतड्यातील चांगले बॅक्टेरियाज वाढवते. तुम्ही लसणाचे नियमित सेवन केल्याने सांधेदुखी आणि सूज कमी करण्यास मदत करते. लसणामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट त्वचेला युथफुल आणि चमकदार ठेवण्यास देखील मदत करतात. लसणामध्ये असलेले सल्फर केसांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. त्यासाठी दररोज आहारात नियमितपणे लसणाचा समावेश आवर्जून केला पाहिजे. नंबर अकरा, काळे मिरे. काळे मिरे अनेक रोगावर गुणकारी आहे. काळे मिरी खाल्ल्याने पचनक्रिया तर सुधारतेच, शिवाय आपली भूकसुद्धा वाढते. काळ्या मिरीमध्ये असलेले घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. तसेच काळी मिरी पोटातील कृमी नष्ट करण्यास देखील उपयुक्त आहेत. सर्दी खोकल्यावर व दातदुखीवर काळी मिरी एक प्रभावी उपाय आहे. नंबर बारा, सुंठ. सुंठ हे एक उत्कृष्ट आयुर्वेदिक औषधी आहे. सुंठ ही खोकला, सर्दी, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी, वात, कफ दोष आणि सांधेदुखी यासारख्या समस्यांवर रामबाण उपाय आहे. तसेच सुंठ भूक वाढवते आणि पचन सुधारते.
सर्दी खोकले झाल्यास तर सुंठ मधासोबत घेतल्यास त्वरित आराम मिळतो. सांधेदुखीसाठी तर सुंठ पाण्यात वाटून त्याचा लेप तयार करून लावल्यास त्वरित आराम मिळतो. तर अशा प्रकारे आपल्या स्वयंपाकघरातील दररोजचे सर्व गुणसंपन्न मसाले केवळ आपल्या जेवणाची चव वाढवत नाहीत, तर अनेक औषधी गुणधर्म विविध आजारावर उपचार म्हणून वापरले जातात. त्यामुळे या मसाल्यांचा समावेश दररोजच्या आहारात, जेवणात नक्की करा. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.